नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजपासून आपण पुरवठा निरीक्षक भरती मागील वर्षीचे प्रश्न ही सिरीज सुरू करणार आहोत. यापुढे ही सिरीज कंटिन्यू राहील. चला तर सुरुवात करूयात व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे T C S I B P S पॅटर्ननुसार notes उपलब्ध आहेत. यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आठ विषयाच्या स्टडी नोट्स मिळणार आहेत. टेलिग्राम ग्रुपवरील सर्व टी सी एस प्रश्नपत्रिका फ्री आणि टोटल एक हजार अठ्ठ्याहत्तर पेजेसच्या नोट्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे असतील तर त्याची किंमत आहे पाचशे रुपये आणि घरपोच होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर एक हजार रुपये. येथे संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही मॅसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या प्रश्नपत्रिकेतील पहिला प्रश्न, पळून जाणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. मित्रांनो, पळून जाणे म्हणजेच पाठ दाखवणे. आता आपण इतर ऑप्शनचे एक्सप्लेनेशन बघूयात. पाठ पुरवणे म्हणजे पिच्छा पुरवणे, त्यानंतर पाठीशी घालणे म्हणजे संरक्षण देणे. अशा प्रकारे आपण सर्व एक्सप्लेनेशन घेणार आहोत. त्यानंतर पुढील प्रश्न, उताना या शब्दाचा पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, उताना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पालथा. ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार. ताई घरी एकटी असल्यामुळे सारे काम तिलाच करावे लागले या वाक्यात कोणता वाक्प्रचाराचा अर्थ दडलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जर एखादे काम आपल्या अंगावर येते तेव्हा आपण म्हणतो ते काम आपल्या अंगावर पडले. ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. अंग चोरणे म्हणजे कामात कुचराई करणे, अंग टाकणे म्हणजे पडणे किंवा झोपणे, अंगावर काढणे म्हणजे एखादे आपल्याला दुखणे झाले तर ते आपण अंगावर काढतो. समजा सर्दी खोकले झाले तर आपण ते अंगावर काढतो, लवकर दवाखान्यात जात नाही, त्याप्रमाणे अंगावर काढणे. त्यानंतर ज्या वाक्यात एकच उद्देश व एक विधेय असतो त्या डॅश वाक्य म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्हाला माहीत पाहिजे की उद्देश म्हणजे काय. उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे क्रियापद. ज्या वाक्यात एक कर्ता आणि एकच क्रियापद असते त्या वाक्याला केवल वाक्य म्हणतात. मिश्र वाक्यात एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य असते, तर संयुक्त वाक्यात दोन प्रधान वाक्य उभयनामी अव्ययांना जोडलेले असतात. पुढील प्रश्न बघूयात. पुढीलपैकी कोणती म्हणीची जोडी चुकीची आहे? ऑप्शन क्रमांक एक, खाण तशी माती बरोबर आहे, आईप्रमाणे मुली.
त्यानंतर गरजेल तो पडेल काय, बडबड करण्याच्या हातून काही कार्य होत नाही, बरोबर आहे. त्यानंतर सी, गर्वाचे घर खाली, गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येणे, बरोबर आहे. घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र एकसारख्या चुली असणे, हे चूक आहे. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सर्वत्र एकसारखी परिस्थिती असणे. ऑप्शन क्रमांक डी हे आपलं चुकीचं आहे. उपसर्ग साधित शब्द निवडा. या प्रश्नाच्या आधी तुम्हाला उपसर्ग म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला माहीत पाहिजे. उपसर्ग म्हणजे मूळ शब्द आहे, त्याच्या पुढे काही अक्षर जोडले जातात, त्यालाच उपसर्ग म्हणतात. जसं की अवलक्षण, आता लक्षणच्या पुढे आपण अव जोडलं. त्यानंतर अतिक्रमण, क्रमणच्या आधी आपण अति जोडलं, यालाच उपसर्ग म्हणतात. आता इथे उपसर्ग साधित शब्द कोणता आहे तर भरजरी हा शब्द उपसर्ग घटित आहे. जेव्हा मूळ शब्दाच्या मागे काही अक्षर लागतात त्याला प्रत्यय म्हणतात आणि त्या शब्दाला प्रत्यय घटित शब्द म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न, पाणी सोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? पाणी सोडणे म्हणजे त्याग करणे. ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालील शब्दसमूहामध्ये चुकीचा पर्याय ओळखा. केसाची बट असते, बरोबर. गुरांचा कळप असतो, बरोबर. गवताची मोळी नसते, गवताची गंजी किंवा पेंढी असते. ऊसाची मोळी असते. त्यानंतर प्रश्नपत्रिकेचा संच असतो, बरोबर आहे. पुढील प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा, नकारार्थी वाक्य बनवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एखादे वाक्य नकारार्थी करायचे असेल तर त्या वाक्यातील विशेषण घ्यायचे आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द बघायचा. तर इथे कोणते विशेषण आहे? आदर. तर आदरचं विरुद्धार्थी होईल अनादर. आणि शेवटी नकारात्मक क्रियापद घ्यायचे, नको, नाही असे. तर ऑप्शन क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार आहे, ज्येष्ठ नागरिकांचा अनादर करू नका. विद्यार्थी मित्रांनो, सी हे उत्तर का नाही आहे तर ते व्याकरणदृष्ट्या चुकीचं आहे. ज्येष्ठ नागरिकांना अनादर करू नका असं होऊ शकत नाही. त्यानंतर पुढील प्रश्न, श्रेयस्कर शब्दाचा संधिविच्छेद ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, ही विसर्ग कृ धातूची संधी आहे. जेव्हाही एखाद्या विसर्गासमोर जर क किंवा कार आलं तर ती संधी विसर्ग कृ संधी होते. जसं येथे की श्रेयच्या नंतर कर आलं म्हणजे श्रेय विसर्ग कर, नंतर हा विसर्ग हटतो आणि त्याच्या जागी स लागतं म्हणून कर होतं ते, आणि पुढे श्रेय जसेच्या तसे म्हणून ते पूर्ण श्रेयस्कर होतं. अशा प्रकारे ही विसर्ग कृ धातूची संधी आहे. हिरण्यगर्भ शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, हिरण्यगर्भ म्हणजे सूर्य, त्यालाच आपण रवी, आदित्य, सविता इत्यादी शब्दाने आपण संबोधतो. यानंतर आपण सर्व ऑप्शनचे एक्सप्लेनेशन बघूयात. धरा म्हणजे पृथ्वी, भूमी, वसुंधरा, वसुधा. नभ म्हणजे गगन, आकाश, तारांगण इत्यादी. त्यानंतर जल म्हणजे पय, तोय, जीवन, पाणी इत्यादी शब्द जलाला पण आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न, ज्या वाक्यात एकच प्रधान वाक्य आणि बाकीचे वाक्य या प्रधान वाक्यावर अवलंबून असतात त्यांना मिश्र वाक्य म्हणतात. जसे की गुरुजी म्हणाले राहुल हा हुशार आहे. जसं की आपण गुरुजी काय म्हणाले तर त्याचं उत्तर राहुल हा हुशार मुलगा आहे. हे दोन्ही वाक्य एकमेकावर डिपेंड आहेत, त्यामुळे येथे मिश्र वाक्य होते. जेव्हा वाक्यात एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य असते तेव्हा मिश्र वाक्य होते. अशा प्रकारे आज आपण अन्न पुरवठा विभाग भरतीचे मागील वर्षीचे काही प्रश्न बघितले. अशाच विविध विभागाच्या प्रश्नपत्रिका सोल्युशनसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.